ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, वाकबाच्या नावानं चांग भलं, उद गाई उद उद. मंडळी नमस्कार, सर्वप्रथम शुभ सकाळ. मंडळी आज आपण चाललो आहोत तर उत्तूरहून गडहिंग्लजच्या दिशेने. आज गडहिंग्लजमध्ये आपल्याला बरीचशी कामं आहेत, त्या व्यतिरिक्त आज आपण चाललोय आपल्या एका जवळच्या मित्राला भेटायला. मंडळी मी Bullet Guruji आज निघालोय उत्तूरहून गडहिंग्लजकडे माझ्या बुलेटवर. सध्या या रस्त्यावर मोठं रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे आणि त्याचा थोडा अनुभव आपण घेणार आहोत. यार सिरियसली बोलतो ना तुम्हाला, रस्त्याचं काम चालू आहे, ठीक आहे, मस्त. उलटं माहिती आहे का, म्हणजे जुन्या काळामध्ये जो रस्ता 20 फुटाचा होता, येत्या काळामध्ये तो रस्ता 40 फुटाचा होणार. प्लस त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला 10-10 फुटाची जागा सोडणार, म्हणजे हा टोटल झाला 60 फुटी रस्ता. रस्त्यावरनं गाडी चालवताना सध्या ठीकठाक वाटतंय. म्हणजे जसं आपण एक म्हणतो ना की आपण आत्तापर्यंत मोठे मोठे रस्ते फक्त हायवेलाच पाहिलेले आहेत, पण इथलं जे दृश्य आपण बघतोय सध्या तेही आपल्या ग्रामीण भागातलं, म्हणजे काय म्हणता येईल की एक हा आपल्यासाठी अनुभव म्हणायचा की आपण सध्या ह्या अशा रस्त्यांवरनं चालवतो. आणि सेकंडली आपल्यातले जे कोणी बाईक रायडर्स आहेत जे सध्या कोल्हापूर मार्गे गोव्याला जातात, सिरियस बोलू का, त्यांच्यासाठी हा एक प्रकारचा मिनी लडाखच म्हणायचा नाही का. So welcome to mini Ladakh. सध्या आपण बाईक राईड करतोय, करतच जाऊ. मध्ये मध्ये थोडे डांबरी रस्त्याचे काही काही पॅच सोडलेले आहेत, रिझन ऑफ that काय काय ठिकाणी वडे वगैरे आहेत. आणि सिरियस सांगू, हे म्हणजे रस्त्याची कामं जे करतायत ना लोक, मास्टर माइंड म्हणावं लागलं माहिती आहे का ना. आता हा शेजारचा रस्ता बघा ना तुम्ही, उजवीकडचा एवढा खड्डा केला आहे तर लोकांना काय वाटेल की बाबा खड्डा कधी भरणार, मग रस्ता कधी करणार. अरे नवल गोष्ट अशी की त्याच्यावरती बंद डबर पडती आणि त्यानंतर रोड रोलर वगैरे फिरवून चांगलं एकदम त्याला व्हायब्रेशन्स वगैरे देऊन तो रस्ता पक्का करतात आहेत की भविष्यामध्ये परत त्या बाबा त्या रस्त्याला काय त्रास नको व्हायला म्हणून. त्यातल्या त्यात ज्या ज्या ठिकाणी आपल्या गावातले जुने जुने ओढे वगैरे आहेत, हे ओढे सगळे खदून तिथं नवीन पाईपलाईन वगैरे टाकून मग त्याच्यावरती पुन्हा एकदा काम करून, हे बघा ना आता हा समोरचा ओढा तुम्ही बघू शकता, ओकेमध्ये कारभार करून ठेवला एकदम. हा ओढ्याकडे बघून आपल्याला एक्झॅक्टली कळतंय की हा 40 फुटाचाच रस्ता होणार म्हणून.
आई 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 या, हे इथं थोडंसं लागलं आपल्याला दुखणं, डबर पडली आहे. आपल्या गाडीचा एवढा का प्रॉब्लेम नाही सोडा, बटन टायर असल्यामुळं आपला एक तो बेनिफिट म्हणायचा. But what about the others? आणि सगळ्यात बेकार सीन असणार हा मोपेड गाड्यांचा. मोपेड गाड्या म्हणजे काय यार, ज्या ॲक्टिवा असतात आणि ज्या ओलाच्या वगैरे गाड्या आहेत यांच्या तर टायर स्लिप व्हायचेच काम आहेत नाही का. असोत, प्रत्येक भावाला शुभेच्छा, प्रत्येकाने आपापली गाडी सावकाश चालवा म्हणजे झालं नाही का. मंडळी, गडहिंग्लजला उत्तूरहून जाताना आपल्याला मोठं गाव लागतं, ते म्हणजे कडगाव. सध्या आपण ज्या या सरळ रस्त्याने चाललो आहे हा सरळ रस्ता कडगाव गावाचा बायपास आहे. जसं मगाशी तुम्ही बघितलं तर आपण उत्तूरच्या बायपासमधनं आलो, कारण आजच्या दिवशी उत्तूर गावाला बाजारपेठ असते आणि बाजारपेठेतनं गाडी न घेता आपण बाहेरनं सरळ काढली. प्लस आपल्या आज एक नातेवाईक आपल्यासोबत बसलेत गाडीवरती, ज्यांना आपल्याला गडहिंग्लजच्या स्टँडवरती ड्रॉप करायचं आहे आणि तिथून आपण पुढं जाणार आहोत आपल्या कामासाठी म्हणून. सो ओव्हरऑल बोलायचं काय तर ॲज युज्युअली म्हणायचं असं की सध्या गाडी आपटात आपटात चाललो आहे आणि मधून मधून मी जरासं विसरून जातो की बाबा कोण ना कोणतरी पाहुणे बाबा गाडीवर बसलेत म्हणून. सो थोडंसं ॲडजस्ट करून घ्यावं. ॲडजस्ट आता पाहुण्यांनी करायला पाहिजे म्हणाय गेलं. आता हा व्हिडिओ ज्यावेळेसला बघतील त्यावेळेसला मला थोड्याफार का होईना पण चांगल्या चांगल्या गोष्टी बोलणारच आहेत, ते तेव्हाच तेव्हा बघून घेऊया नाही का. <laughs> ऑसम यार, सॉलिड रस्ता केला आहे, रस्ता सॉलिड केला आहे माहिती आहे का. पहिल्यांदा मुरुम टाकलं आहे, त्याच्यावरनं मग डबल टाकली आहे, मग रोड रोलर फिरवून फिरवून तो रस्ता असा एकदम कडक केला आहे. ॲट the last moment मग आता याच्यावरती सिमेंट काम होणार.
जाने ये कैसी रातें आई, उसके सपने मेरे आंखों को भा गई। बातें कुछ ऐसी वो कह के गई, मेरे इन धड़कनों में यूं समा गई। ख्वाब जो मेरे अब इनको बना दे दे, बाहों में तेरे दे जगह। अब मुझे बोलना है सारी वो जो बातें दिल में है। তোমাকে চাইছি আরো বেশি, কি করে বলবো ভালোবাসি। के अब खोलना है सारी वो जो राज दिल में है। তোমার ঠোঁটে মুচকি হাসি, আমি বড্ড ভালোবাসি। जो भी है ये सिलसिले ऐसे ही चलते रहे, तू साथ तो है ना, मेरे शक ये तेरे हवाले बेपनाह। तुझसे ही तो है मेरे दिल की दास्तां, तुझसे ही सारे वास्ता। अब मुझे बोलना है सारी वो जो बातें दिल में है। তোমাকে চাইছি আরো বেশি, কি করে বলবো ভালোবাসি। के अब खोलना है सारी वो जो राज दिल में है। তোমার ঠোঁটে মুচকি হাসি, আমি বড্ড ভালোবাসি।
मंडळी, welcome to Gadhinglaj. Gadhinglaj गावाबद्दल कधीही न ऐकलेली माहिती सांगतोय, ती लक्षपूर्वक ऐकून घ्या. गडहिंग्लज हे नाव गड म्हणजेच किल्ला अगर उंचवटा आणि हिंगणेच म्हणजे जुनं स्थानिक गाव या दोन शब्दांवरून बनलेलं आहे. पूर्वी हिंगणेच हे एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं. गडहिंग्लज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कर्नाटक सीमेवरचे एक महत्त्वाचे किल्ल्याजवळील ठाणं होतं, जिथून सीमावर्ती भागांवर लक्ष ठेवण्यात येत असे. कोल्हापूर संस्थानच्या काळात गडहिंग्लज येथे स्थानिक आयुर्वेदिक औषधं निर्मितीचा छोटा प्रकल्प उभा करण्यात आला, ज्यामुळे हा भाग औषध तयार करणारे गाव म्हणून ओळखला जात होता. साल 1970 ते 1980च्या काळात लक्ष्मी थिएटरमध्ये साप्ताहिक मराठी हिंदी चित्रपट महोत्सव भरवले जात असत. गावातील पहिली स्टील फ्रेम गॅलरी याच थिएटरमध्ये होती.
गडहिंग्लज संकटवाडी रस्ता ब्रिटिश काळातील रेव्हेन्यू रोड होता. हा रस्ता पूर्वी ब्रिटिशांनी सीमावर्ती महसूल गोळा करण्यासाठी वापरला जात असे आणि त्यावर नियमित टोळ्या गस्त घालत असत. शिवणकाम आणि हातमाग उद्योगाचे लपलेले केंद्र ते म्हणजे गडहिंग्लज. मंडळी, आजही गडहिंग्लजच्या आजूबाजूच्या भागात असंख्य लघु युनिट्स आहेत, जिथे हातमागावर टॉवेल, रग आणि स्कूल युनिफॉर्म तयार केले जातात. बहुतेक वेळा पुणे, मुंबईमध्ये मिल प्रॉडक्ट्स म्हणून विकले जातात. लष्करी गहू या नावाने ओळखला जाणारा खास गहू येथे तयार होतो. मंडळी, ही गहू जात पूर्वी सैनिकी अन्नासाठी वापरली जायची, कारण ती कमी वेळात शिजते आणि पचायला हलकी असते. स्वातंत्र्यानंतर गडहिंग्लजमध्ये सुरू झालेलं पहिलं कॉलेज ते म्हणजे विजय कॉलेज होतं. इसवी सन 1960च्या सुमारास सुरू झालेलं हे कॉलेज कोल्हापूर आणि बेळगावच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं शिक्षण केंद्र बनलं. मंडळी, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक शाही मशीद आणि गणपती मंदिर हे एकाच रस्त्यावर आहे. गावात वर्षानुवर्षे दोन्ही धर्माच्या समुदायांनी परस्पर सन्मान राखून उत्सव साजरे केले आहेत. गणपती विसर्जनाच्या मिरवणूक मुस्लिम बांधव पेढे वाटतात आणि रमजानला हिंदू बांधव फळे देतात. मंडळी, गडहिंग्लज हे एक जुन्या बुलेट रायडर्सचे ठिकाण आहे. गावात काही बुलेट रायडर्स आहेत ज्यांच्याकडे अजूनही 1970 ते 1990च्या रॉयल एनफिल्ड बुलेट आजही चालू स्थितीत आहेत. त्यांची स्वतःची व्हिंटेज रायडर्स गँग आजही अस्तित्वात आहे. कमालाची माती आहे नाही का?